गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळे यूट्यूब फॅमिली? मस्त आहेत ना? तर या नाश्ता करायला सगळ्यांनी मस्तपैकी पोहे केलेत, मस्तपैकी पोहे. या सगळ्यांनी पोहे आज नाश्त्याला पोहे केले. चपात्या पण झाल्यात आपल्या, चपात्या हे सगळं व्यवस्थित. आता आज आर्यनचा रिझल्ट होता, तर इकडं मस्तपैकी चपात्याही झालेल्या आहेत. इकडं चपात्याही झाल्यात आपल्या. आज उशीर झाला कामाला, पोहे केले आज नाश्त्याला. आणि ही हरभरा उकडून घेतलाय. आज डब्याला भाजी केली ती हरभऱ्याची, अशी दिसते आपल्या मसाल्यापासून भाजी सुकी केली ती. आणि भाजी करायची ह्याची, उकडलं उकडून घेतलं हे सगळं. वातावरण बघू आपलं मस्तपैकी घरातलं. हे त्या दिवशी कुरवड्या केलेल्या आहेत ह्या, अशा मस्त झाल्यात कुरवड्या. हे बघा अशा एकदम मस्त अशा गोल आकार. आणि हे आता सगळ्या वाळल्यात, हे आता डब्यात ठेवायच्या त्या. अशा मोठ्या केल्यात मी. आता ही एवढी केली तर अशी एवढी अशी फुगती, एवढ्या माझ्या हाता एवढी अशी गोल मस्तपैकी. गव्हाच्या कुरवड्या आहेत ह्या. टोटल आपण आतापर्यंत सहा किलोच्या केल्यात, अजून चार किलोच्या करायच्यात, गिरायकाला द्यायच्यात. जर तुम्हाला पण ऑर्डर करायचे असेल तर करा. मस्त अशा गावरान पद्धतीच्या आपल्या अशा कुरवड्या स्वच्छ ही सगळं करून केलेल्या असतात. अशी मस्त अशी पडला असता गव्हाच्या कुरड्या आहेत. वातावरण बघू आपण बाहेरचं कसं आहे. ऊन पडलंय कसलं वातावरण आपलं मस्त असतंय आपल्या दारातलं. इकडून सावली पडली. आर्यन दाखवू का तुला? दाखवू दाखवू कपडे गरम होत आहे, कपडे काढलेत. हा दाखवू कसं बसलंय बघा मोबाईल घेऊन. बघा बेडशीट नीट कर. कसा लागला रिझल्ट? इकडे जरा अलीकडे.
भारी.
हा काय भारी?
भारी. चांगला.
चांगला आहे. हा
हो.
पेढे कधी देणार?
देतो.
कधी? नीट बस ना. तर असू द्या, असाच व्हिडिओ छानसा. लय दिवस झालं व्हिडिओ नाहीत, काय नाहीत, पाच दिवस झालं व्हिडिओ नाहीत. तर साड्यांचा असा माल आहे, साड्या पण आहेत आपल्याकडे विकायला. कोणाला नवीन यूट्यूब आपले यूट्यूबवर सबस्क्रायबर कोण असेल त्यांना माहीत नसेल तर ह्या अशा आपल्या साड्या पण आहेत आपल्याकडे विकायला. आणि मसाले सगळे प्रकारचे, परत कुरवड्या, भातवड्या, सांडगे, कुणाला काय काय पाहिजे नक्की सांगा आपल्या कमेंट करून, सगळं भेटतंय आपल्याकडे. तर आता फक्त भाजी करायची, भात करायचा, सुकी भाजी एक करायची अजून. तर म्हणलं काढावा छानसा व्हिडिओ. आणि ज्वारीचे पापड एक करायचे मला. आता ज्वारीचे पापड भिजाय टाकायचे तीन दिवस आणि करायचं. कसे व्हिडिओ कसे वाटते ते सांगत जावा. आपल्या ताईचे साधे सिंपल व्हिडिओ असतात आणि आपलं घर घरगुती सगळं असं असतंय. मसाल्या मसाल्याचं पण असतंय. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपला मसाला उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मी आपला मसाला काल कुठून आणलाय, तर तुम्हाला दाखवते कसा आहे ते मसाला. एकदम मस्त भाज्या होतात आपल्या मसाल्यापासून. बिंदास ऑर्डर करायचं आणि डोळे झाकून ऑर्डर करायची आणि आपल्या ताईवर एकदा विश्वास ठेवायचा. एकदम मस्त अशा भाज्या, सगळ्या भाज्या होतात. तुम्हाला तर भाज्यांचा हे व्हिडिओ टाकतेच मी. तर असे गावरान पद्धतीचा आपला मसाला असतोय, एकदम भारी असतोय. आणि जेवढ्या ताईंनी आपला मसाला घेतलाय सगळ्यांना आवडलाय पर्यंत, म्हणजे आपला मसाला भरपूर ठिकाणी गेलाय आणि सगळ्यांना आवडलाय. शेंगदाण्याची चटणी पण सगळ्यांना आवडली. आणि मी मसाला देताना थोडीशी शेंगदाण्याची टेस्ट पण, म्हणजे नाही कोणी घेतली शेंगदाण्याची चटणी तर मी थोडीशी चटणी पण देत असते. एकदा टेस्ट करून बघा माझ्या हातची चटणी, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर जवसाची, कारळाची चटणी, कुठल्या पाहिजे चटण्या त्या सगळ्या आपल्याकडे आहेत. कुरवड्या कोणाला पाहिजे असेल तर कुरवड्या पण आहेत. परत सांडगे, पापड्या सगळं आपल्याकडे मिळून जाईल. त्याच्यामुळं टाका आपल्या नंबरवर ऑर्डर. आपला नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट या नंबरवर ऑर्डर करत जावा. आणि आपल्या ताईला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या झणझणीत मसाला लाईक करा आणि अथर्व मसाला एकदा मागवून बघा. नक्कीच तुम्हाला सगळे मसाले आपल्या अथर्व मसाल्याचे सगळे मसाले आवडतील. तरी पावडर, मिर्च पावडर, हळद, धना पावडर, काय काय पाहिजे लिस्ट टाका, आपला पत्ता टाका व्यवस्थित. आणि कुठून व्हिडिओ बघताय नक्की सांगा आपल्या ताईचे कमेंट करून, आणि कसे वाटते ते पण सांगत जाऊ. आपले साधे सिंपल व्हिडिओ आणि मस्त वातावरण झाले. तर थोडीशी कामं राहिले ते आज रिझल्टला जायचं होतं म्हणून थोडासा उशीर झाला. तर सगळं झाले, चपात्या परत आर आव आवरायचे घरे सगळे, फरशाही राहिलेत पुसायच्या.
आणि काही प्रश्न विचार असेल तर नक्की फोन करा. आपला फोन चोवीस तास म्हणजे म्हणजे अवेलेबल असतो, असाही नसतो. तर असं होणारच नाही की ताई फोन मी केला ना उचललाच नाही तुम्ही, असं होणार नाही. नक्की ऑर्डर टाका. कुरड्या कुरवड्यासाठी कुणाला कुरवड्या पाहिजे असेल कुरवड्या, शेंगदाण्याची चटणी पाहिजे असेल शेंगदाण्याची चटणी, तरी पावडर पाहिजे असेल तर तरी पावडरसाठी टाका. तर असू द्या असंच व्हिडिओ. आणि साड्या महत्त्वाच्या, साड्या कुणाला पाहिजे साड्या पण सांगा. साड्या आपल्या सगळ्या प्रकारच्या असतात, काठपदर, डेली यूज, डिझायनर साड्या, सगळ्या प्रकारच्या आपल्याकडे साड्या असतात. त्याच्यामुळं ऑर्डर टाका. आणि त्या दिवशी फुलं धुतलेत, जरा घर व्यवस्थित दिसतंय. ही सगळे अशी फुलं, हे आपला बॅनर आहे ह्याचा मसाल्याचा. फुलं जरा व्यवस्थित असेल तरच घर छान दिसतं. बघा हे असं. तर असू द्या, कसा वाटतं व्हिडिओ सांगा मग. लाईक शेअर सबस्क्राईब करा. कुठून व्हिडिओ बघताय ते तुमच्या गावाचं नाव पण सांगा, म्हणजे मला कळेल आपला मसा मसाला कुठपर्यंत जातोय, आपल्या मसाल्याचा चॅनल कुठपर्यंत जातोय. त्याच्यामुळं जरा मला काम कराय प्रोत्साहन मिळेल. तर असू द्या, कसं वाटते व्हिडिओ सांगा मग. आणि आपल्या नातेवाईक आपल्या नातेवाईक आपल्या नातेवाईकांना नक्की शेअर करा. आपला झणझणीत मसाला आणि अथर्व मसाला एकदा घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर कसे वाटते मग व्हिडिओ सांगा मग. बाय सगळ्यांना.